आपण कोण?
मी लॉन्ड्रीवाला, कपड्यांना इस्त्री करतो, प्रेस करतो.
खूप छान बोलता मामा तुम्ही.
ए, मला काय म्हणालास तू? मामा?
मामा.
अरे माहित नाही तुला, तू आज मला मामा म्हणून किती मोठी संपत्ती दिलीस, खरंच मी आभारी आहे तुझा.
हा, आजपासून मी तुम्हाला मामाच म्हणणार, कारण मला स्वतः मामा नाही.
येस, असो ना, मी आहे ना आता बस.
मामा, मी ओळखी करून देत आहे.
हा. अरे हा, बोल बोल बोल.
माझे नाव चेतन.
ओके.
ही माझी आई, ही माझी आत्या.
ताई नमस्कार. अच्छा, लग्न झालंय का?
माझं नाही बाबा.
अरे तुझं काय रे बाबा, मी म्हणालो तुझ्या
ओ महाशय, तुमचा जर झाला असेल ना तर आता निघा बघू गपगुमान.
भाषा आहे बरोबर आहे का सांगा बरं आता.
नाही मामा, नाही जायचं.
हा
चेतन, पप्पानीच थांबायला सांगितलं त्यांना.
मग शाबास, याला म्हणतात भाषा.
बसा मामा.
वारे वाटे असा भाषा पाहिजे नाही तर आता काय काय भाषा. ये मामा बसू आपण, ये ये इकडे बसू.
बरं भाऊ, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा ठेवते.
हा, काही चहा बियाची अजिबात गरज नाही मला, कारण आज भाषा मिळाला आणि भाषा मिळाला म्हणून मला चहा नको, काही नको, काही नको, बस.
असं कसं नको, आज खूप दिवसांनी मला कोणीतरी ताई म्हटलंय आणि या ताईच्या हाताचा चहा नक्कीच पिऊन जायचं.
असं म्हणता, असं म्हणता तर ठीक आहे. तुम्ही चहा म्हणता तर चहाच काय, आज तुम्ही म्हणता तर मी कॉफी घेऊन टाकतो.
बरं बसा, मी आणते.
बरं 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 बरं, चला आपण आज चांगलं छान छान पैकी बोलू. आज पहिली ओळख आहे ना, तर आज बोललो पाहिजे आपण पहिल्यांदा घरी आलो तर. ये ये बस बस मामा, आरामात बोल. बरं भाषा, मला एक सांग, तुमच्या घरात कोण कोण माणसं राहतात?
घरात सगळी माणसंच असतात.
अरे हो माझ्या बाबा, पण कोण कोण माणसं राहतात असं म्हणालो मी.
तुम्हाला काही इथं भूत दिसतायत का?
कोण बोलला मामा? भूत तर नाही ना?
ओ महाशय, कोणाला भूत म्हणालात तुम्ही?
नाही नाही, मी तुम्हाला भूत कसं म्हणेन मी? ओ तुम्हाला जर भूत म्हणाल तर भूताला काय वाटेल?
थोबाड बंद केलं तर जरा बरं होईल हा?
बघा मी तुम्हाला काही ना, आम्ही दोघं मामाशी आपल्या बोलत आहोत नाही का? अजून कसं काय तुझ्याकडे बाई, पाणी पाऊस वगैरे बरा मस्त, धान बिन बरं आहे? मी लावला होता का धान बिन? यावरती चांगला बासमती लावला होता मी, लंबा लंबा मस्त लागतं का खायला. पण माहित नाही बेटा, बरोबर आला नाही आज. आता लावीन ना दवाईच टाकतो, मग कसा जमत नाही धान तर पाहूनच टाकतो. मार मान हलवते तू, धाना बिनाच्या बाबतीत समजते तुला? रोवणी बिवणी करता येते? काळजी नको करू, मी शिकवतो बरोबर रोवणी बिवणी. हा पण धान तर लावीन बासमतीच काही हो. हा का खावायला लागतं रे बा, मस्त लागतो बासमतीचा भात खाऊन पा. एका दिवस येशील माझ्याकडे, वेळ भेटला तर. कधी येशील? कधी येशील म्हणतो, येशील ना लवकर? ठीक आहे. अरे आता मी तुला नाही का नात्याची ओळख सांगतो. आपला नाते समजून सांगणं फार महत्वाचं आहे. कोणाला काय म्हटलं पाहिजे तसं. आता बघ, तुझी आई माझी ताई, बरोबर आहे? तुझे वडील माझे भाटो, मग भाटोची बहीण माझी कोण?
मेवणी.
शाबास.
शेखर असा फटका मिळेल ना.
अरे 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 काय करता तुम्ही? असं लहान पोराला एकाच जागेवर नाही मारावं. का म्हणजे काय? अहो लहान पोरांना एकाच जागेवर मारल्यावर एक बाजू लहान एक बाजू मोठी होते. लहान पोरांना कसं जागा पाहून मारत जावं लागते, नाही का? कुठे लागले नाही पाहिजे, नाही तर असं लहान मोठ्या गोष्टी होऊन जातात. काय काळजी करू नको. असं असं. अरे बाबा द्या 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 चहा द्या, चहा द्या, चहा घेतो मी. ताई चहा बहुतच गरम आहे रे बाबा.
आता चुलीवरनं काढले ना म्हणून.
हो मला वाटलं आधीपासूनच गरम आहे की काय. पण काळजी नको करू, असा गरम चहा थंड कसा करायचा मला माहिती आहे, है ना? बघ मी कसा थंड करतो. फू आहे ना, पद्धत आहे चहा थंड करण्याची पद्धत आहे. फू फू.
हे काय फुफू करताय तुम्ही?
मी कशाला तुमच्याकडे पाहून फुफू करू? तुमच्याकडे पाहून फुफू केलं तर भरकन उडून जाल ना तुम्ही. नका
असं बोलायची गरज नाही हा.
चहा पाहिजे.
गिळा.
हा चांगला आहे, प्रेमानं गिडा म्हणतात. मला वाटतं त्यांना चहा पाहिजे असेल.
नाही नाही भाऊ, ती चहा नाही घेत, ती दूध पिते.
हा दूध पिते तरी वाटलंच की एवढी पांढरी पांढरी काऊन नाही म्हणून. चहा घेतला पाहिजे ना, चहा छान आहे. वा ताई, खरंच चहा छान झाला.
काही असं भाऊ, खूप विनोदी आहात तुम्ही.
ताई तुम्हाला सांगा खरं म्हणजे माणसानं जीवनात अगदी हसत खेळत राहावं. म्हणजे काय होतं की दुःखावर पांघरून घालता येते आणि जीवन कसं सगळं आनंदी होऊन जात आहे ना. किती दुःखी होत माणसावर, किती दुःखी होत माणसानं हसत खेळत आनंदी राहावं. का मामा बरोबर आहे की नाही? आणि बघा गैरसमज करू नका ताई, मी यांना काहीच म्हणालो नाही हो. काही का भाषा म्हणालो काय मी? काही म्हणालो नाही. उगाच आपल्या हा माझ्या नातेभोवती समजून सांगत होते. बरं मला तुम्ही सांगा, माझं काय चुकलं असेल सांगा बरं तुम्ही. आता हा माझा भाचा, तुम्ही माझ्या ताई, मग ताईची नणद माझी कोण आहे की नाही?
हो मेवणी.
पहिली अगं तुझं काय?
अगं मेवणीला मेवणी नाही तर काय बायको म्हणणार आहे? बरं भाऊ, नाही मी एवढ्या वेळची बोलते पण मी अजूनपर्यंत तुमचं नावच नाही विचारलं ना.
हा अरे हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. मी नाव सांगतो माझा. बरं ताई, मी सुचित. सुचित बरं का, सुचित सुचित नाव सुचित आहे बरं माझं, बरोबर लक्षात ठेव, सुचित. बरं ताई, मला वाटतं वातावरण जास्त गरम झालेलं आहे, मी येतो आता.
पण भाऊ असं अधून मधून येत जा, खूप बरं वाटलं तुम्ही आलात.
हा ताई, आता अधून मधून नाही, चांगला मधून मधून येईन मी आता.
काही गरज नाही अधून मधून आणि मधून मधून यायची.
असं कसं का नाही यार, माझ्या भाची आहे, ताई आहे, भेटायला येणार मी. तुम्हाला वाटलं तुम्ही बरं येतो ताई. हा बरं नमस्कार. हा आपण बाय बाय करू, नमस्कार नाही करतो. Bye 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 bye. कसं आहे, बरं आहे ना? मग उद्या दुपारी बाकीच्यात 12 वाजता भेटशील माझ्या. पहा वेळ भेटला तर वाट पाहतो या. बाय बाय.
विनोदी आता.
कसला विनोदी, फालतू माणूस आहे हा.
किती चांगला माणूस आहे.
आणि काय रे, मामा म्हणे मामा, तू तुला ना चांगला फटका.
अरे अरे भांडू नका, चला.
हो चला चला.
Hello everybody. Hello.
आपण कोण आणि अचानक इथे कसं काय?
<laughs> मी अचानक नाही, मी अस्मिता आणि फार वर्षापासून या घराशी माझा संबंध जुळलेला आहे.
संबंध? कुठल्या संबंधाविषयी बोलतेस तू?
<laughs> ते आताच नाही कळणार तुम्हाला. बाय the way, घरातील पुरुष मंडळी कुठे आहेत?
ते सगळे बाहेर गेले आहेत.
त्यांना यायला किती वेळ लागेल?
अगं बाई, एवढी सांभाळ चौकशी करणारी तू आहेस कोण? आणि ह्या घरच्या पुरुषांशी तुझा काय संबंध?
संबंध? <laughs> धोका! या घरातील पुरुषांनी मला धोका दिलाय, धोका.
धोका? हे बघ, तू चुकून कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी प्रवेश केलायस.
नाही, अस्मिता कधी स्वतःची अस्मिता विसरून दुसऱ्या ठिकाणी जात नसते, तर ती त्याच ठिकाणी येत असते. तुम्हाला काय वाटलं मी चुकून इथे प्रवेश केला? नाही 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 मिसेस कल्पना फुले, मी चुकून इथे प्रवेश केला नाहीये. आणि हो, तुझं नाव प्रेरणाच ना? आणि तू चेतन, आणि तुमच्या मिस्टरांचं नाव Atul Phule. Am I right?
हो, पण त्यांच्याशी तुझा काय संबंध?
<laughs> घाबरलात वाटतं. त्यांच्याशी माझा काय संबंध आहे हे लवकरच कळेल तुला.
हे बघ, हे एका सज्जन माणसाचं घर आहे. तुझ्यासारख्या कुठल्याही आलतू फालतू मुलीने या घरात येऊन असं निर्लज्जपणे हसते, हे या घरात खपून घेतलं त्यांना नाही. हे बघ, मुकाट्याने चालती हो, त्याच्या धक्के मारून घराबाहेर काढीन.
बस, खूप बोललीस. यानंतर तुझा एकही शब्द खपवून घेणार नाही. आधी स्वतःची लायकी ओळख.
बघितलीस माझी लायकी?
तुझी एवढी हिंमत, तू या अस्मिताच्या मुखात मारलास. आता बघ, आता बघ या थापडीचा बदला मी कसा घेते ते.
वहिनी.